आजची ट्रिक आहे काय? Ratio and proportion trick, म्हणजे गुणोत्तर व प्रमाण. म्हणजे ज्यावेळेस गुणोत्तर आणि प्रमाण दिलं असतं तेव्हा कसं उत्तर काढायचं, स्कॉलरशिप एक्झाम मध्ये किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न शंभर टक्के असतो म्हणजे असतो. बघा गणित काय आहे, if A is to B is equal to two is to three, B is to C is equal to four is to five, then find A is to B is to C. म्हणजे ए बी चं प्रमाण काय दिले, दोन एस तीन दिले, बी सी चं प्रमाण काय दिले, चार एस पाच दिलेलं आहे. तर आपल्याला काय फाइंड आउट करायचंय, ए बी सी चं आपल्याला प्रमाण काढायचं, गुणोत्तर प्रमाण काढायचं. ठीक आहे, तर आता या ठिकाणी ऑप्शन आहेत बघा, eight is to twelve is to fifteen, B option आहे fifteen is to twelve is to eight, C option आहे two is to five is to fifteen आणि डी ऑप्शन आहे twenty four is to twelve is to eight. आता आपल्याला काढण्यासाठी एक छोटी मी आता ट्रिक सांगतो, लक्ष द्या सगळ्यांनी. पहिल्यांदा जसं आहे तसं आपण लिहून घेऊया. म्हणजे ए एस टू काय दिलेलं आहे, बी दिलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बी एस टू सी असं लिहून घ्यायचंय. जसं आता हे असं लिहून गेले तसं त्याचं प्रमाण पण लिहून घ्यायचंय. काय दिलंय, दोन तीन. आता बीसी म्हणजे किती आहे, तीन आणि इकडे काय ते सॉरी इकडे काय दिलेलं आहे, चार आणि पाच असं दिलेलं आहे. तर अशा वेळेस काय करायचं, इथली जागा ब्लँक आहे, इथली जागा ब्लँक आहे, तर हाच नंबर पुढे कन्वर्ट करायचा आहे. म्हणजे थ्री आहे तर इथे काय येणार आहे, थ्रीच येणार आहे. आता इकडे जागा ब्लँक आहे, इकडं हा फोर आहे तर फोर ऍज it is घ्यायचा आहे माग. ठीक आहे, आता मग काय करायचं नंतर, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन. ठीक आहे, आता बघा थ्री फाय जा फिफ्टीन झालेलं आहे, थ्री फोर जा ट्वेल्व झालेलं आहे आणि टू फोर जा किती झालेलं आहे, एट. म्हणजे एट एस टू ट्वेल्व आणि ट्वेल्व एस टू फिफ्टीन. आता हे ऑप्शन कुठे आहे आपल्याला दिसतं, ऑप्शन नंबर ए सुरुवातीचा आपल्याला दिसतं आन्सर. म्हणजे बघा किती सोप्या पद्धतीने आपण हे ratio आणि proportionचं गणित केलेलं आहे. आता हे सोपं आहे, आता ह्याच्यापेक्षा थोडं अवघड आपण बघूया पुढच्या सेकंड एक्झाम्पल बघूया. काय एक्झाम्पल आहे, if A is to B is equal to two is to three, B is to C four is to five and C is to D six is to seven, then find A is to D. बघा मगाशी आपल्याला A B C find out करायचं, पण आता काय करायचंय, ए आणि डी फाइंड आउट करायचंय. आता या ठिकाणी चार नंबर आहेत आपल्याला, ए बी सी डी. मगाशी फक्त ए बी सी होतं, तीनच होते, आता किती आहेत, चार आहेत. तर मगासारखं तुम्हाला जसं सांगितलंय तसंच लिहायचं आहे. ऑप्शन बघा twelve is to thirty five, sixteen is to thirty five, twenty four is to thirty five आणि twenty five is to thirty five. म्हणजे थर्टी फाय तर शेवटला येणार आहे, हे कन्फर्म आहे. तर आता आपण बघूया काय करायचं. जसं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपण लिहून घ्यायचंय A B B C C D. Okay, A B लिहिलं, बी सी लिहिलं आणि सी डी लिहिलं. आता हे असंच आपल्याला सेम नंबर लिहायचे आहेत. ठीक आहे. आता ए काय रे? Two three. Okay, त्यानंतर किती आहे? Four five. त्यानंतर काय आहे? सी डी किती आहे? Six seven. बघा आता हे आपण लिहिलेलं आहे, लिहून घेतलेलं आहे. आता लिहून घेतल्यानंतर काय करायचं बघा, आता इथं जागा ब्लँक आहे, इथं ब्लँक आहे, इथं एक जागा ब्लँक आहे, इथं एक जागा ब्लँक आहे. आता या ठिकाणी इथे एक ब्लँक आहे, इथे एक ब्लँक आहे, म्हणजे जागा ब्लँक आहे. आता ब्लँक जागेवर काय करायचंय, मी तुम्हाला मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे शेवटला जो नंबर आहे तो पुढं कंटिन्यू करायचा. शेवटला कोण येतं? थ्री आहे, तर मी काय करणार, इथं थ्रीच लिहिणार आहे, इथं पण मी थ्रीच लिहिणार आहे. आता इकडे काय फोर आहे इकडं, तर मी सुरुवातीला इथं फोर लिहितोय, इकडे ब्लँक आहे, इथं फाय आहे, तर मी इथं काय करतोय, फाय लिहितोय. इकडे काय सिक्स आहे, तर मला काय करायचं, दोन्हीकडे पण आता मला सिक्सच लिहायचं आहे. दोन्हीकडे काय करणार मी आता सिक्सच लिहिणार आहे. आता नंतर काय करायचंय, जसं मगाशी सांगितलं मी की ह्या तिघांचं मल्टिप्लिकेशन आणि ह्या तिघांचं मल्टिप्लिकेशन. आता आपण मल्टिप्लिकेशन करूया. Three into five fifteen, fifteen into seven किती झाले? वन हंड्रेड अँड फाय झाले. किती झाले? One hundred and five. आता इकडं ह्यांचं मल्टिप्लिकेशन करूया. सिक्स फाय जा थर्टी, थर्टी थ्री जा नाईन्टी झालं. त्यानंतर इकडे आपण बघूया की थ्री फोर जा ट्वेल्व आणि ट्वेल्व सिक्स जा किती? Seventy two. आणि त्यानंतर टू फोर जा किती? एट आणि एट सिक्स जा फोर्टी एट. बघा काय काय ऑप्शन आले आपल्याकडे, forty eight, seventy two, ninety आणि वन हंड्रेड अँड फाय. पण हे ऑप्शन इथं आहेत का? नाही. मग आता आपल्याला काय करायचं, ए आणि डी. ए किती आहे? फोर्टी एट आणि ए किती आहे? One hundred and five. आता याला काय करायचं, आपल्याला डिव्हिजन करायचं, दोघं कोणत्या एका टेबलमध्ये आहेत का चेकआउट करायचं आहे. तर आपण जर थ्री ची टेस्ट बघितली तर आपल्याला कळल फोर आणि एट किती होतं, ट्वेल्व, थ्री ने जातं आणि इकडे one plus zero one plus five six म्हणजे थ्री ने डिव्हिजन जातं. तर मी याला थ्री ने डिव्हिजन केलं, थ्री वन जा थ्री, थ्री सिक्स जा एटीन, खाली थ्री थ्री जा नाईन, वन राहिलं, परत थ्री फाय जा फिफ्टीन, म्हणजे काय आलं option sixteen is to thirty five. आता sixteen is to thirty five किती नंबरला आहे? डी ला आहे, म्हणजे sixteen is to thirty five answer आलेलं आहे. बघा किती सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे गणित करू शकता, ratio आणि प्रपोर्शन गणित समजले असतील. तर आता आपण बघूया तीन नंबरचं गणित. If A is to B two is to three, B is to C is equal to four is to five and C is to D is equal to six is to seven. Then find B is to C. तुम्हाला तर बी आणि सी फाइंड आउट करायचे. मगाच्या एक्झाम्पल मध्ये ए आणि डी फाइंड आउट केला होता. हे ऑप्शन आहेत seven is to ten, nine is to ten, eight is to ten, eleven is to ten. ह्या चार पैकी कोणतं एक ऑप्शन येणार आहे ते तुम्ही शोधायचं आणि मला याचं उत्तर कमेंट मध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा लाईक करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुम्हाला असे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.